नमस्कार माझ्या लाडक्या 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 तुमच्यासाठी एक नवीन अपडेट बाकीच्या बहिणींचे काही हप्ते आले नाही किंवा पुढचे हफ्से कशामुळे येत नाही याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे तीस लाख अर्ज जे आहेत ते बाद होण्याच्या मार्गावरती नाही मला माहित नाही हा आकडा कुठून येतोय ते मी आ... आ, त्या वर्तमानपत्रातली बातमी आणखीन डिटेलमध्ये वाचलेली नाही आहे आपल्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सकाळी एक अपडेट बघितले पण माझी तुमच्याच माध्यमातून सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील की अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्यांना अफवांना आपण बळी पडू नये जवळपास दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांना आम्ही गेल्या तीन दिवसांपासून त्यांच्या थेट खात्यामध्ये लाभ डी बी टी केलेला आहे पहिल्या दिवशी आम्ही एक कोटी सात लक्ष महिलांना केला कालसुद्धा जवळपास सव्वा लक्ष महिला एक कोटी पंचवीस लाख महिलांना लाभ वितरित झालेला आहे त्यामुळे त्या पद्धतीनं लाभाचं जे वितरण आहे ते इतर वेळेस सारखंच सुरू आहे आम्ही नव्हे ऑक्टोबर महिन्याच्या नऊ तारखेला लाभ जो वितरित केला होता हा दोन कोटी चौतीस लक्ष महिलांना होता आणि आम्ही आत्ता जो लाभ वितरण चालू आहे हा दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना झालेला आहे याच्यामधूनच आपण ज्या काही अफवा आहे यांचं जे योग्य ते उत्तर आहे ते आपल्याला मिळत आहे त्यामुळे आपण कुठल्याही अफवांना किंवा जो काही अपप्रचार केला जात आहे त्याला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नये आपल्या राज्याचे जे तीन लाडके भाऊ आहेत आदरणीय फडणवीस साहेब एकनाथजी शिंदेसाहेब आणि आदरणीय अजितदादा यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या अशीच पुढेसुद्धा चालू राहील आणि त्या शब्दाचा आणि तुम्ही बांधलेल्या राखीचा मान ते निश्चितपणाने ठेवणार पण किती स्वेच्छेने संपूर्ण अर्ज जे आहेत ते घेतलेले आहेत म्हणजे किती महिलांनी स्वतःहून नाकारलेले आहेत त्याची आकडेवारी रोज ही बदलत असते त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये मला डे टू डे काही अपडेट आत्ताच्या घडीला नाही आहे पण ते काही फार नाही आहेत हजारोंच्या संख्येमध्ये आहेत आपल्या माध्यमातून मी इतर वेळेला सुद्धा लाडक्या बहिणींना आव्हान केलेलं आहे की ज्या पात्र नाही आहेत किंवा ज्यांनी चुकून दोन किंवा तीन अर्ज भरलेले असतील त्यांनी स्वतःहून देण्यासाठी सुद्धा किंवा काहींना सरकारी नोकरी लागलेली आहे काही लग्न होऊन आता इतर राज्यामध्ये गेलेले आहेत काहींचं उत्पन्न वाढलेलं आहे असे स्वतःहून पुढे येत आहेत त्यामुळे व्हॉलेंटरीली जे पुढे येत आहेत त्या संदर्भामध्ये जो योग्य तो निर्णय